ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालासे कळस. ज्यांना वारकरी संप्रदायाचा कळस असं संबोधलं जातं त्या संत तुकाराम महाराज यांचं जन्मगाव देहू.
पंढरीच्या विठोबाचे निस्सीम भक्त असलेल्या तुकोबांनी याच देहू परिसरात साधना केली. इंद्रायणी नदीच्या काठी वसलेलं देहूगाव आणि आसपासचा परिसर आजही तुकोबांच्या विठ्ठल भक्तीची साक्ष देतात.
वारकरी संप्रदायाला मानणाऱ्या लाखो वैष्णवांना तुकोबांच्या देहूचा कधीच विसर पडत नाही. उजळावया आलो वाटा म्हणत तुकोबांनी देहू नगरीतून वैष्णवांना परमार्थाची वाट दाखवली.
याच देहू नगरीचं दर्शन डिजिटल प्रभातच्या देहू दर्शन या व्हिडिओ मालिकेतून घेणार आहोत.
पुनीत बालन ग्रुप प्रस्तुत देहू दर्शन. सहप्रायोजक Bank of Maharashtra, Katraj Dairy, Mahalakshmi Developers, Mandke Hearing Services. Sant Tukaram Maharaj ज्या ठिकाणाहून वैकुंठास गेले त्या ठिकाणास गोपाळपूर असं म्हणतात. हे ठिकाण मुख्य विठ्ठल रखुमाई मंदिराच्या उत्तरेला काही अंतरावर आहे. या ठिकाणी नांदुरकी वृक्ष आणि त्यासमोर तुकोबांचं मंदिर आहे. या झाडाखालीच तुकोबा गुप्त झाले अशी आख्यायिका आहे. अष्टकोणी दगडी गाभारा आणि त्यावर शिखर अशी या मंदिराची रचना आहे. मंदिरामध्ये तुकोबांची उभी मूर्ती असून पाठीमागे विठोबा रखुमाईच्या मूर्ती आहेत. बीजेच्या दिवशी तुकोबांच्या निर्याणाचे मुख्य कीर्तन याच ठिकाणी होत असते. मंदिराच्या बाजूला संत तुकाराम महाराज यांच्या जीवनातील प्रसंगांची चित्रे लावण्यात आली आहेत.